प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आज आपण पवित्र बायबलमधून एका प्रश्नाचा उलगडा करत आहे की आजचा आपला जो प्रश्न असा आहे की देव एक आहे की त्रिएक आहे, हे आज आम्ही पवित्र बायबलमधून याचा अभ्यास करायचा आहे. आणि त्या आज कोण म्हणते देव एक आहे, कोण म्हणते देव त्रिएक आहे, मग नेमकं हा विषय काय आहे हे आपण पवित्र बायबलमधून बघूया. आणि त्याच्यात आपण अध्याय वाचूया, योहान शुभवर्तमान सतरावा अध्याय वाचूया जरा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की बाबा देव एक आहे का त्रिएक आहे. आणि सैतान फार धूर्त आहे, तो आपला नाश करायला बायबलच घेऊन येणार, तो काय दुसरा ग्रंथ घेऊन येणार नाही. बघा, येशूची प्रार्थना आहे योहान सतरावा अध्यायामध्ये आणि तिसरं वचन आपण वाचूया, म्हणजे आम्हाला समजेल की देव एक आहे की त्रिएक आहे. बघा, आणि ही प्रार्थना कोण केल्या? खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताने केल्या. बघा, सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठवलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. इथे येशू ख्रिस्त स्पष्ट म्हटलं आहे की एकच देव आहे आणि तू जो एकच खरा देव, मग देव तरी एक आहे. आणि बघा, अनेक वचन वाचूया, म्हणजे लोकांच्या मधनं त्रिएक यायला लागले कुठले, हे विचार करता विचार करायची गोष्ट आहे. अनेक आपण अध्याय वाचूया, याकोबाचे पत्र, याकोबाचे पत्र आपण वाचूया, दुसरा अध्याय आणि एकोणीस वचनामध्ये काय म्हटले बघा, एकच देव आहे असा विश्वास तू धरतोस काय, ते बरे करतोस, भूते तसाच विश्वास धरतात व थरथर कापतात. ह्या भूताची पण माहिती आहे की एकच देव आहे, अरे तुला कुठलं तरी दिसायला लागलाय, हे काय विषय आहे? हे खरोखर तुम्ही देवाला प्रार्थना करा. जर कोणाला त्रिएक देव दिसत असेल तर खरोखर काय तर गडबड आहे, आणि ह्यामध्ये तुम्हाला दोन देव दिसत असतील तरी पण गडबड आहे, तीन देव दिसत असतील तरी पण गडबड आहे, एकात तीन दिसत असतील तरी पण गडबड आहे, तिन्हीत एक दिसत असलं तरी पण गडबड आहे, तरी एक दिसलं तरी पण गडबड आहे. तुम्हाला या पवित्र बायबलमध्ये एकच देव दिसला पाहिजे, आणि जोपर्यंत ती एक देव दिसत नाही तोपर्यंत तुमचं काय खरं नाही. विषय समजून घ्या. आणि आपण अनेक वचनाच्या प्रकटीकरण चा अध्याय बावीसावा अध्याय आणि अठरा आणि एकोणीस वचन काय म्हणते बघा. या पुस्तकातील संदेश वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चयपूर्वक सांगतो की जो कोणी ह्यात भर घालील त्याच्यावर ह्या पुस्तकात लिहिलेल्या पीडा देव आणील आणि जो कोणी ह्या संदेश पुस्तकातील वचनातून काही काढून टाकील त्याचा वाटा ह्या पुस्तकात वर्णलेल्या जीवनाच्या झाडातून व पवित्र नगरीतून देव काढून टाकील. देवाचं वचन स्पष्ट म्हणतंय, ह्यात काय घालायचं नाही आणि ह्यातलं काय काढायचं नाही. घातलं तरी पण नाश आहे आणि काढला तरी पण नाश आहे. म्हणजे त्रिएक शब्द कुठनं घालाय, हे त्रि शब्द कुठनं घालाय तुम्ही? खरोखर देवाला प्रार्थना करा आणि देव एकच आहे. आणि ज्यावेळी तुम्हाला ह्यात एक देव दिसेल तर खरोखर तुमचा प्रवेश सार्वकालिक जीवनात होणार आहे, अन्यथा तुमचा प्रवेश सार्वकालिक जीवनात होणार नाही. तुम्हाला समजून तुम्ही नरकात जाणार. आणि खरोखर देवाला प्रार्थना करा की हा विषय काय आहे. आणि प्रे लॉर्ड, देवाला धन्यवाद देतो की ह्या यूट्यूब चॅनलद्वारे देव मला त्याच्या सत्य वचनाची सेवा करण्याची संधी आहे. त्याबद्दल देवाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त.